पुण्यामध्ये आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर गँगवॉरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. वातावरण तापलंय आणि पुणे पोलीसही ॲक्शन मोडवर आहे. काल आयुष कोमकरवरती अंत्यसंस्कार झाले आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी त्याच्या मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. बुलढाण्यातून मध्यरात्री बेड्या ठोकल्याची माहिती समोर आलेली आहे आणि यामध्ये आयुषचा आजोबा आणि आंदेकर टोळीचा म्होरक्या bandu andekar याचा सुद्धा समावेश आहे. ayush komkar खून प्रकरणामध्ये आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली आहे. त्यामधले चार जण हे आंदेकरांचे कुटुंबीय आहेत. बंडू आंदेकरसह आता सहा जणांच्या मुसक्या आवळण्यामध्ये पुणे पोलिसांना यश मिळालेलं आहे. हे आरोपी नेमके कसे सापडले जाणून घेऊया. ayush komkar हा vanraj andekar खून प्रकरणातला आरोपी ganesh komkarचा मुलगा आहे. शुक्रवारी नानापेठेत दोन तरुणांनी त्याच्यावरती गोळीबार करत त्याची हत्या केली. त्यानंतर पुणे पोलिसांनी वनराजचे वडील सूर्यकांत उर्फ bandu andekar यांच्यासह अकरा जणांवरती गुन्हा दाखल केला. दोन दिवसापूर्वी याच प्रकरणातल्या दोघांना अटक करण्यात आली होती. काल रात्री उशिरा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने आता बंडू आंदेकरसह इतर चार जणांना बुलढाणा जिल्ह्यातून ताब्यात घेतलं. बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या मेहकर तालुक्याजवळ असलेल्या एका गावाच्या दिशेने जात असताना पोलिसांनी सापळा रचून संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. यातले हे चारही जण आंदेकर कुटुंबाचे सदस्य आहेत. आज या सर्वांना कोर्टात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आता या प्रकरणामध्ये नेमकं काय निघतं, कशा पद्धतीने हा कट रचला गेला आणि नेमकं कोणाच्या सांगण्यावरून आयुषची हत्या करण्यात आली याबाबतची माहिती समोर येण्याची प्रतीक्षा आहे. इंटरेस्टिंग बातम्या आणि महत्त्वाच्या माहितीसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.